नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. दहा डिसेंबर प्रोममध्ये अक्षरा अधिपतीला समजावत असते. त्यामध्ये भुवनेश्वरी तेल टाकत म्हणते, ओ सुनबाई, आता त्याचा काय बी फायदा नाही. तुम्ही कितीही खोट्याचं खरा करा, अधिपती काय ऐकणार नाही. त्यासनी स्वतःचं डोकं हाय. अक्षरा म्हणते, मी कुठल्याही खोट्याचं खरं करत नाही, मी खरं तेच सांगते. आणि भुवनेश्वरी मॅडम, हे विसरू नका, सत्य सत्य असतं आणि ते एक अनेक दिवस बाहेर येतं. तुम्ही विचार केला का हो, सत्य बाहेर आल्यानंतर तुमचं काय होईल? अहो तुम्ही अधिपतीचे काय स्वतःच्या नजरेतून पण उतराल. अधिपती तुम्हाला आईसाहेबांचं देवीचं स्थान देतात, पण तुम्ही काय करताय, त्यांना धोका देताय. पण भुवनेश्वरी एवढी सुडानी पेटलेली असते की ती अक्षरालाच तोंडावर पाडते. अक्षरा म्हणते, अधिपती तुम्ही तरी ऐका, तुम्ही विश्वास ठेवा. अधिपती म्हणतो, मास्तरीनबाई, आमचा तुमच्यावर अजिबात विश्वास नाही आणि यापुढे तुम्ही आमच्याशी एक शब्द बोलायचा नाही. चारस म्हणतो, बघितलं ना अक्षरा, याच्या डोळ्यावर पट्टी बांधली पट्टी. तर तो तुम्ही गबासा, हे काय जे होतं ना ते फक्त तुमच्यामुळं. काय काय चाललंय काय तुमचं? आमच्या आईसाहेबांशी कसं वागताय तुम्ही? त्या खपून घेत्यात, तुम्हाला समजून घेत्यात, मग तुम्ही कसं पण वागणार? एक लक्षात ठेवा, तुम्ही किती वार करा, आम्ही आमच्या आईसाहेबांसमोर ढाल बनून उभा आहेत. काय हो मास्तरीनबाई, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुम्ही शब्द दिला या माणसाला, जो माणूस आमच्या आईसाहेबांना सतत पाण्यात बघत आला. अक्षरा म्हणते, हो अधिपती, मी दिला शब्द. भुवनेश्वरी म्हणते, त्यांनी काय होणार आहे सुनबाई? अक्षरा म्हणते, कळेलच कशाने काय होणार ते. आजी म्हणते, भुये सोड की आता. भुवनेश्वरी त्वऱ्यात म्हणते, नाही आई, आता सुनबाईने जी लढाई सुरू केली ती आम्ही संपवणार. त्यांना लय हौस आहे ना आमच्या फाटक्यात पाय घालायची. आता आम्ही पण दाखवतो भुवनेश्वरी सूर्यवंशी काय आहे ते. चारस म्हणतो, भुवनेश्वरी सूर्यवंशी कधी झालीस? नाव लावलं म्हणून तू सूर्यवंशी होत नाही, तू एक मोलकरीण होती, आहेस आणि राहणार. अधिपती म्हणतो, तुमचं थोबाड बंद करा ना, या माणसाचं तोंड म्हणजे नुसतं गटारे. अक्षर म्हणते, अधिपती काय बोलताय तुम्ही? अहो तुम्ही वडिलांशी बोलताय. भुवनेश्वरी मॅडम खरं तर तुमची आई नाही आहे, तरी आई म्हणून तुम्ही एवढा मान देताय. आणि बाबा तर तुमचे जन्मदाते वडील, त्यांच्याशी असं? अधिपती म्हणतो, ओ मास्तरीनबाई, मी आईसाहेबांच्या पोटी जन्म घेतला नसला ना तरी त्याच आमच्या आईसाहेब आहे. जन्मदाते आईचं आमासनी काही घेणं देणं नाही. चारस म्हणतो, बघितलं अक्षरा किती निष्ठूर आहे. अरे मला लाज वाटते, तुझ्यासारखा मुलगा माझ्या पोटी जन्माला आला. अधिपती म्हणतो, तुमच्यासारखंच तुमच्या पोटी मीच जन्माला आलो, त्याचा आमासनी लय पश्चाताप होतो. भुवनेश्वरी म्हणते, अधिपती तुमचे वडील आहेत, असं नका बोलू. चारस म्हणतो, तू सांगतेस?
हा सगळा तमाशा उभा करून तू शिकवतेस. आणि एक लक्षात ठेव अधिपती, माझ्या पोटी जन्माला आला नसताना तरी भुवनेश्वरी आज इथं नसती, रस्त्यावर इकडे तिकडे भीक मागत फिरत असती. माझी कृपा समज ही बाई या घरात आहे. मला आत्ता पश्चाताप येतो. तू लहानपणी रडत होता आणि मी हिला घरात आणलं, त्यावेळेस हिला घरात न आणता तुला रडू द्यायला पाहिजे होतं. खरंच अक्षरा ही खूप नीच बाई आहे. मला आता सहन होत नाही, खरंच सहन होत नाही. अक्षरा म्हणते, बाबा आता थोडाच वेळ, सत्य लवकरच समोर येणार. भुवनेश्वरी म्हणते, आणि त्यांनी काय होणार? अधिपती म्हणतो, सोडा ना मास्तरीबाई. ती म्हणते, नाही, मी विषय अर्ध्यावर सोडणार नाही आहे. भुवनेश्वरी त्वऱ्यात विचारते, काय विषय आहे तुमचा? अक्षरा म्हणते, सत्य. ती म्हणते, कुठलं सत्य? तर ओंक्या बजाला घेऊन येतो. अक्षरा म्हणते, हे सत्य. आता भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. अधिपती म्हणतो, हे काय, हा इथं कसा आला? अक्षरा म्हणते, अधिपती मला जे कळलं ना ते तुम्हाला पण कळायला पाहिजे असं मला वाटतं, म्हणून मी याला इथे घेऊन आले. ती भुवनेश्वरीकडे बघते. भुवनेश्वरी रागात बजाकडे बघत असते. आता होणार खरा न्यायनिवाडा. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.